एक सामान्य गृहिणी जी असते तिच्याबरोबर आपण बोलतोय असंच वाटत होतं, कारण आजपर्यंत आम्ही तुम्हाला ज्या ज्या वेशामध्ये पाहिलेलं आहे, ज्या ज्या रूपात तुम्हाला पाहिलेलं आहे, ते असं अजिबात नव्हतं. तर कसं वाटतंय हे कॅरेक्टर पकडण्यासाठी किती मेहनत करावी लागली तुम्हाला?
तर मग दमलेच आहे मी.
<laughs>
मला वाटतं की कधी कधी आपण काही गोष्टी मॅनिफेस्ट करतो, खूप विचार करतो की अरे इतर अभिनेत्रींना किंवा इतर अभिनेत्यांना आपण काही भूमिकांमध्ये पाहत असतो आणि आपल्याला वाटत असतं की अरे हे असं आपल्या वाट्याला येतच नाही कधी, किंवा असा विचार आपल्यासाठी कोणी करत नाही.
वा
पण जेव्हा शाहरुख म्हणाला नाही का ते कायनात आपकी मदत करती है, you said it in the universe. आणि माझ्या बाबतीत मला वाटतं तेच झालं की खूप दिवस मी असा विचार करत होते की सोजवळ, तुझ्या माझ्या आईसारखी भूमिका माझ्या वाटेला कधी येणार.
वा.
आणि झी मराठीचे शतशः आभार. 12 वर्षांपूर्वी मी शेवटचं झी मराठीवर काम केलं होतं आणि आज 12 वर्षांनंतर ही मालिका स्वप्नांची आहे आणि अशी भूमिका करणं माझं स्वप्न होतं जे पूर्ण करायचं काम झी मराठीने हाती घेतलं आहे.
अच्छा. वा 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 वा.
आणि I hope की त्यांची आणि प्रेक्षकांची निराशा होणार नाही, कारण मालिका तर उत्तम आहेच, पण मी लक्ष्मी म्हणून भावते की नाही याची पोचपावती आपल्याला काही दिवसांनी मिळेल.
बरोबर.
तर तुमचे आशीर्वाद असू दे, तुमच्या शुभेच्छा असू दे, खूप गरजेच्या आहेत.
वा
कारण मी खरंच सांगते, अनेक वर्षात मी घाबरलेले नाही एवढी घाबरलेली आहे.
<laughs>
सो कमाल असं कुटुंब सहकलाकारांच्या रूपाने मला इथे लाभलेलं आहे. त्यांच्या मदतीने दिग्दर्शक, लेखक, झी मराठीची सगळी माणसं, मला वाटतं घरात आई वडील माहिती आपल्याला शाळेत जाताना, परीक्षा असताना खूप असं आपल्याला चेअरअप करतात जेव्हा आपल्याला आपला अभ्यास झालेला नसतो. तर झी मराठीच्या प्रत्येक माणसाने खरंच सांगते मला असं सतत सांगितलंय, डोंट वरी, मस्त होणार, छान करतेस तू. सो त्यांचा हा जो विश्वास आहे तो खरा ठरावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि तुमचं प्रेम जे कायम मिळत आलेलं आहे ते यापुढेही मिळू दे एवढीच इच्छा आहे. Thank you.
वा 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 वा. किती छान हो, काय छान कुटुंब आहे तुमचं एकदम. वा वा. तर तुमचं स्वप्न मला कळलं की ते घर बांधायचं आहे म्हणून, पण तुम्ही यांना काहीतरी म्हणाला की का घर बांधायचं बरं तुम्हाला?
खरं सांगू तर जसं प्रत्येक मध्यमवर्गीय माणसाचं स्वप्न असतं तसं अर्थातच माझं आमचंही स्वप्न आहे स्वतःचं घर बांधायचं. पण त्याचं कारण फक्त मला वाटतं म्हणून नाहीये, तर मी फार गरीब कुटुंबातनं हळूहळू हळूहळू वर आलो आणि लक्ष्मी खूप श्रीमंत कुटुंबातली, घरची अत्यंत सधन असलेली लक्ष्मी, पण तिला घरच्यांचा विरोध डावलून माझ्याशी लग्न केलं.
बरोबर. अच्छा.
आणि जेव्हा आम्ही आशीर्वाद मागायला हिच्या घरी, हिच्या वडिलांकडे, हिच्या भावाकडे गेलो, तेव्हा त्यांनी माझा अपमान केला. आणि तेव्हा लक्ष्मीने माझ्या बाजूला लक्ष्मी उभी राहिली आणि स्वतःच्या वडिलांना, स्वतःच्या भावाला सांगितलं की एक दिवस आम्ही स्वतःच्या घरात जाऊ, पाऊल ठेवू आणि तेव्हा तुम्हाला बोलू, तोपर्यंत मी तुमचं तोंडही पाहणार नाही.
ओ
आणि माझं हे आहे की मला स्वतःचं घर हवंयच, ते माझ्याकरता नाही, माझ्या लक्ष्मी करता.
वा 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 वा. तुमच्या या स्वप्नाला लवकरच यश मिळो हीच प्रार्थना आम्ही करतो.
तथास्तु.
आणि याचबरोबर लक्ष्मी सुद्धा इथे आहे, तर तुमचं सुद्धा एक स्वप्न आहे तुमच्या मुलीच्या बाबतीतलं की तिचं लग्न व्हायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? आणखी काय बरं स्वप्न आहेत तुमची तुमच्या मुलांच्या बाबतीत?
नाही हो, फार काही नाही, कारण एक मोठं स्वप्न तर हेच पूर्ण करणार आहे आणि जे प्रत्येक आईचं स्वप्न असतं तेच माझं.
वा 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 वा
आता मुलांची लग्न झाली आहे, मुलींची छान झाली की मग काय घरही बांधायला घेऊ.
वा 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 वा.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.